उपमा बनवायचा ना अगदी आपण नाश्त्याला बनवतो तसा बरं का, पण हा भगरीचा अतिशय रुचकर, म्हणजे असं नाही का तुम्ही उपवास असतानाच खा. चला तर बटाट्याचे सालं काढून अशा खापा करून घ्या. दाण्याचा कूट, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने चिरून ठेवा. ही भगर आहे, भगर स्वच्छ धुवून थोडा वेळ बाजूला ठेवा. कढईमध्ये तुपाची फोडणी देऊन त्यामध्ये ते शेंगदाणे परतून घ्या. आता उपम्यामध्ये शेंगदाणे तर पाहिजेच ना मस्त असे, तर ते छान लालसर परतून घ्या. परतत आले की लगेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या घाला, पण हिरव्या मिरचीचे असे तुकडे टाका जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडतो. थोड्या कमीच तिखट घ्या. इथे तुम्हाला उपवासाला जर जिरे चालत असेल तर ते टाका आणि कोथिंबीरही टाका जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर. तर हे बघा अशा पद्धतीने परतून घ्या. आणि जे बटाटे आपण कापलेले होते ना सालं काढून पातळ कापा, त्याही त्यामध्ये दीड ते दोन मिनिट मस्त परतून थोड्याशा वाफून घ्या. छान असे वाफले आहे. आता आता आपण त्यामध्ये जी भगर स्वच्छ धुवून ठेवलेली होती ना ती त्यामध्ये आपण टाकून ती सुद्धा एक ते दीड मिनिट परतून घ्यायची आहे, कारण आपण ह्या आधी भगर भाजून घेतलेली नाही. मग त्या तुपामध्ये त्या शेंगदाणे आणि बटाट्याच्या मिरचीच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित परतवली का टेस्टमध्ये फरक पडते आणि भगर थोडीशी मोकळी पण होते, जशी पाहिजे तशी तुम्हाला. तर थोडासा दाण्याचा कुटही टाका आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला गरम पाणी वापरायचे आहे, थंड पाण्यामध्ये शिजवायची नाही. व्यवस्थित परतवून घ्या म्हणजे टेस्टमध्ये फरक फरक पडेल. आता इथे तुम्ही एक चिमूटभर साखरही घालू शकता, पण माझ्याकडे आवडत नाही, लिंबूही घालू शकता. तर इथे मी अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे एक भग एक वाटी भगरला. तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. जर तुम्हाला अतिच मोकळी हवी असेल तर अर्धी वाटी कमी करा. आणि हे बघा आता चवेपुरतं मीठ टाका आणि दोन ते तीन मिनिट मस्त कमी गॅसवर वाफून घ्या. छान अशी ही भगर होते. बटाटे ह्या अगोदर आपण तुपात परतवून घेतल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही आणि त्यामध्ये अशा पद्धतीचे शेंगदाणे असल्यामुळे मस्त खाण्यामध्ये एक वेगळी मजा येते. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये एखादा पदार्थ हाय होऊ द्या, छान असा नै देवीलाही नैवेद्य होईल. तर मी ह्या आधी चटणी तडका चटणी दाखवली होती, ती पण त्याबरोबर घ्या. मस्त दह्याची, शेंगदाण्याची, खोबऱ्याची आणखीन मजा येईल उपवासाचं हे फराळ खाताना. चला लगेच ताटात वाढून घेऊ. मस्त असा वास सुटलेला आहे. गावठी तुपामुळे भगरीला एक वेगळीच टेस्ट येते, खाण्यामध्ये मजा येते, मऊसर होते. हे बघा मस्त अशी झालेली आहे. तर मैत्रिणींना रोज असे छोटे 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 व्हिडिओ असतात, तुम्ही बघता का? तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करत, त्यामुळे तुम्हाला सर्व माझे व्हिडिओ दिसतील. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिप्या घेऊन.